मित्रांनो, कधी विचार केलाय का, आपल्या देशातील मतदार यादी ही फक्त एक कागदाची यादी नसते. तो असतो लोकशाहीचा पाया, तो असतो आपल्या मताचा जिवंत पुरावा. पण कल्पना करा, जर त्या यादीतच घोळ असेल, जर त्या यादीत बोगस, दुबार आणि खोट्या नोंदी असतील, तर मग निवडणुकीत जिंकणारा नेता जनता ठरवते का कोणीतरी दुसरं? हे सगळं आज महाराष्ट्रात घडतंय. राज्यभरात मतदार यादीवरून सुरू झालेला वाद थांबायचं नाव घेत नाही आणि आता एक नवं भन्नाट प्रकरण समोर आलंय. धाराशिव जिल्ह्यातील परांडा नगर परिषदेतील एकाच घरात तब्बल सदोतीस सर्वधर्मीय मतदार आहेत. हो, चुकीचं नाही ऐकताय, एकाच घराच्या पत्त्यावर हिंदू, मुस्लिम, दलित, माई, ब्राह्मण सगळ्या समाज धर्माच्या सदोतीस जणांची नोंद मतदार यादीत केली गेली. आता कल्पना करा, इतक्या लोकांना एकाच घरात कसं काय बसवलं गेलं असेल. तुमचं माझं छोटंसं घर बघा, चार माणसं राहिली की दमछाक होते आणि इथं म्हणे सदोतीस जण नोंदवलेत, ते पण वेगवेगळ्या गावांमधले, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे. हा प्रकार समोर आल्यानंतर परांडा तालुक्यात खळबळ उडाली. सामाजिक कार्यकर्ते अरबाज पठाण यांनी ही गोष्ट उघड केली. त्यांनी सांगितलं, ही फक्त चूक नाही, हा संगत मताने तयार केलेला प्रकार आहे. त्यांच्या तक्रारीनुसार त्या घराचा पत्ता वापरून सदोतीस व्यक्तींची मतदार यादीत भर पडली. यात पाच मजूर हे उत्तर प्रदेशातून आलेले आहेत आणि त्या घरांचं मालक त्या घराचे मालक हे shivsena शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाकडे आहे. मित्रांनो, एकटं परांड्याचं प्रकरण नाही, राज्यभरात अनेक ठिकाणी याच पद्धतीनं घोळ समोर येत आहेत. कुठं नावं दुबार, कुठं फोटो गायब, कुठं मृत व्यक्तींची नावं टिकून आहेत. आणि आश्चर्य म्हणजे काही ठिकाणी अशा नावांची एंट्री शेवटच्या क्षणी झाली. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या चार दिवसात सहा लाखाहून अधिक नावे नव्यानं जोडली गेली. हा आकडा काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनीच दिलाय. असं वाटतंय जणू राज्यात कुठंतरी नाव जोडण्याची आणि वगळण्याची एखादी अदृश्य मशीन बसवली आहे, जी कोणाच्या हितासाठी चालते हे कोणालाच माहीत नाही. या प्रकारानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी नगर परिषद प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली, पण प्रशासनाकडून फारसं काही उत्तर नाही. राज्य निवडणूक आयोगानं आम्ही चौकशी करू असं सांगितलंय, पण पुढे पाऊलच टाकलं नाही. विरोधक म्हणतायत, मतदार यादीत एवढ्या मोठ्या प्रमाणात गोंधळ आहे तर या याद्या सुधारल्याशिवाय निवडणूक घेऊच नका. मात्र सत्ताधारी बाकांवरूनही आता प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. हे म्हणजे दोन्ही बाजूंनी शंका. एकीकडे विरोधक म्हणतायत फसवणूक झाली आणि दुसरीकडे सत्ताधारी म्हणतायत हो काहीतरी संशयास्पद घडलंय. परांडा विधानसभा निवडणूक आठवा, शिंदे गटाचे तानाजी सावंत फक्त दीड हजार मतांनी विजयी झाले होते. आता जर त्या भागात मतदार यादीत एवढा मोठा घोळ असेल तर कोण सांगणार निकालावर याचा परिणाम झाला नाही. राजकारणात म्हणतात एक मतही इतिहास बदलू शकतो. मग इथं सदोतीस नावं चुकीनं जोडली गेली तर निकालाचा समतोल ढासळणारच ना. हा प्रश्न फक्त परांड्यापुरता नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघासाठी विचार करण्यासारखा. या सगळ्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी एक नोव्हेंबरला राज्यभर मोर्चाची घोषणा दिली. त्यांचा दावा आहे Lokshahi धोक्यात आहे, मतदार यादीतून सत्य लपवलं जातं. महाविकास आघाडीचे नेते, मनसे, काँग्रेस, shivsena सगळे एकत्र येऊन आंदोलन करणार आहेत. ते म्हणतात आयोग जागा नाही झाला तर रस्त्यावर उतरणं भाग आहे.
तर सत्ताधारी म्हणतायत विरोधक पराभवाआधीच कारणं शोधतायत. पण गंमत अशी आहे, काही सत्ताधारी नेतेच विरोधकांच्या आरोपांना बळ देणारे वक्तव्य करत आहे. याचा अर्थ आतून सगळं सुरळीत नाही. आता इथून खरी कथा सुरू होते. मतदार यादी फक्त आकड्यांची यादी नाही, ती आहे राजकीय रणनीतीचा गुप्त शस्त्रागार. या यादीतील प्रत्येक नाव, प्रत्येक क्रमांक, प्रत्येक घराचा पत्ता एखाद्या मतदारसंघात विजयाचं समीकरण ठरवतो. कधी कुणाचं नाव वगळायचं, कधी कुणाचं नाव जोडायचं, हे जर कुणाच्या हातात आलं तर ती व्यक्ती लोकशाहीपेक्षा वरचढ ठरते. आणि हाच मुद्दा आज महाराष्ट्राच्या लोकशाहीला पोखरतो. मतदार यादी आता पूर्णपणे डिजिटल झाली आहे, म्हणजे सर्व्हरवरून नावं जोडली, हटवली, बदलली जातात. पण या सर्व्हरवर नियंत्रण कुणाचं, हे प्रश्न विचारले की आयोग गप्प बसतो. राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणाले होते, आयोगाचे सर्व्हर बाहेरील व्यक्ती हाताळतात. आता ही गोष्ट खरी असेल तर कल्पना करा मतदार यादीवर किती मोठा खेळ चालू असेल. तांत्रिकदृष्ट्या सगळं शक्य आहे. डुप्लिकेट नावे वगळणारे सॉफ्टवेअर, प्रत्येक बूथवर नागरिक पडताळणी मोहीम, पारदर्शक डेटा शेअरिंग, संयुक्त यादी तपासणी समित्या. पण हे सगळे अंमलात आणण्यासाठी लागते इच्छाशक्ती आणि ती कुणाकडेच दिसत नाही. मित्रांनो, मतदार यादीतील चूक म्हणजे निवडणुकीतील अपघात नाही, ती म्हणजे लोकशाहीचा पाया ढासळणं. जर नावं ठरवून टाकली, जोडली, वगळली तर मतदानाचा अर्थच संपतो. जनता म्हणेल आपण मतदान करतो पण निकाल दुसराच कोणीतरी ठरवतो. हे थांबवायचं असेल तर आयोगानं पारदर्शकता आणली पाहिजे आणि प्रत्येक नागरिकानं स्वतःची नोंद नीट तपासली पाहिजे. आपल्या देशाच्या इतिहासात निवडणुकीवरील शंका नवीन नाहीत, पण महाराष्ट्रात आता ती पातळी ओलांडलेली आहे. आज जर आज मतदार यादीचा घोळ म्हणजे उद्याचा लोकशाहीवरचं प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, ही गोष्ट एका घरात सदोतीस मतदारांच्या नोंदीची नाही, ही गोष्ट आहे विश्वासाच्या तुटलेल्या नात्याची. लोकशाहीचा पाया म्हणजे विश्वास. तो जर ढासळला तर निवडणूक उरेल, पण Lokshahi मरून जाईल. आता वेळ आली आहे की निवडणूक आयोगानं जागं व्हावं, पारदर्शकता सिद्ध करावी आणि मतदारांचा विश्वास परत मिळवावा. कारण जर जनता विश्वास ठेवणं थांबवली तर मतदार यादी फक्त आकड्यांची यादी राहील, लोकशाहीचं नाव उरेल पण आत्मा नाही. ही होती महाराष्ट्र वार्ताची खास कथा, मतदार यादीतील नवा घोळ आणि लोकशाहीतला नवा धक्का. राजकारण संपल्यावरही या कथेला प्रश्न विचारायचा आहे, आपलं नाव यादीत आहे का की कोणाच्या फायद्यासाठी ते गायब झालं? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.